अकोला रेल्वे स्टेशन परिसरात रेल्वे पोलिसांनी NDPS कायद्यान्वये मोठी कारवाई करत 28,305 रुपये किमतीचा 1 किलो 887 ग्रॅम गांजा जप्त केला आहे. गुप्त माहितीच्या आधारे प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वरील बुकिंग परिसरात ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी गणेश बाळू अंभोरे, वय 25, राहणार नायगाव, अकोला याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडील सॅक बॅग मध्ये गांजा आढळून आला. आरोपीकडून गांजा कोठून आणला व कुठे नेणार होता याचा तपास रेल्वे पोलीस करीत आहेत.
आज काय कारवाई करणार आहात?
आज रोजी सकाळी आम्हाला आमच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अकोला रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक 6च्या बुकिंग परिसरामध्ये एक इसम गांजा घेऊन जाण्याच्या तयारीने आलेला आहे अशी माहिती मिळाल्याने आम्ही त्या आरोपीचा पोलिसांमार्फत रेल्वे स्टेशन परिसरात शोध घेतला असता तो प्लॅटफॉर्म क्रमांक 6 बुकिंग परिसरात मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याचं नाव विचारलं असता त्याने त्याचं नाव गणेश बाळू अंभोरे, राहणार नायगाव, अकोला असे असल्यास सांगून त्याच्याकडे बॅग जी होती त्या बॅगमध्ये चेक केले असता त्यामध्ये 1 किलो 887 ग्रॅम वजनाचा गांजाचा बंडल मिळून आलेला आहे. सदर मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून त्याची एकूण किंमत 28,305 रुपये आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली असून गुन्हाही दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीने माल कोठून आणला होता याबाबत तपास चालू आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.